श्री स्वामी समर्थ. या जगात असा कोणी नाही ज्याला पैशाची हाव नाही, आणि हे बरोबर आहे. म्हणूनच आपल्याला वाटते श्रीमंत व्हावे, परंतु अनेकदा आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजी घेणे सुद्धा गरजेचे आहे. अनेकदा आपल्या घरात पैसा येत नाही आणि मग आपल्याला त्रास होत असतो, पण याचे खरे कारण आपल्या घरातच आहे. अशा गोष्टी मनातही येत नाही. म्हणजे घरातील पती पत्नीच्या हातून काही चूक झाली तर त्याचे फळ दोघांना भोगावे लागते, कारण लग्नानंतर पती पत्नी हे एकच असतात. त्यांनी केलेल्या कामानुसार त्याचीही ओळख बनू लागते. जर दोघांनी काही पाप केले तर त्याचे फळ घरच्या लोकांना पण भोगावे लागते. जर त्यांनी काही पुण्य केले तर त्याचे चांगले फळ घराला मिळते, कारण विवाहानंतर पती पत्नीचे भाग्य एकमेकांशी जोडले जाते. चला तर बघूया अशी कोणती कामे आहे जे पत्नीने या पद्धतीने केल्यास तिला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. पत्नीला घरातील लक्ष्मी मानले जाते, पण घरच्या लक्ष्मीने काही चुका केल्या तर साक्षात लक्ष्मी त्यामुळे रुष्ट होते व घरातून निघून जाते. आणि घरातील स्त्रीने सकाळी लवकर उठावे, घर स्वच्छ केले, घरातील घाण बाहेर काढली तर घरात लक्ष्मी प्रवेश करते. पत्नीने घरात नेहमी शांत सौम्य स्वभावाचे असावे, कारण नेहमी मोठ्याने बोलणे, कटकटी करणे, टोमणे मारणे यामुळे घरातील वातावरण शांत राहत नाही आणि त्यामुळे अशा घरात लक्ष्मी माता कधीही प्रवेश करत नाही. त्या घरात प्रेम, शांतता व लक्ष्मी टिकून राहत नाही. ज्या घरात स्वच्छता, नीटनेटकेपणा असतो अशा घरात माता लक्ष्मी राहते, कारण माता लक्ष्मीला शांतता, स्वच्छता, नवीनता या गोष्टी खूप प्रिय आहे. म्हणून घरात नेहमी स्वच्छता ठेवावी व नवनवीन कल्पना लढवून घरात बदल करावा. ज्या घरातील महिला सदैव घरात स्वच्छता ठेवत आहे त्या घरात लक्ष्मी वास करीत आहे. जी स्त्री रात्री जेवण झाल्यावर जेवणाचे भांडे खरकटे ठेवते अशा घरात लक्ष्मी राहत नाही.
कारण या ठिकाणी घाण निर्माण होऊन झुरळ बसतात व त्यामुळे घरात रोगराई पसरते, आजारपण निर्माण होते. त्यामुळे माणसाच्या कामावरही परिणाम होतो, तसेच आपले पैसेही दवाखान्याचा खर्च होतात. आजकाल पती व पत्नी दोघेही घरात व घराबाहेर कामे करतात, म्हणून स्त्री बरोबर पुरुषाची सुद्धा घर स्वच्छ ठेवणे ही जबाबदारी आहे. या स्वच्छतामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहील. त्याचबरोबर पती पत्नीला उत्तम आरोग्य प्राप्त होऊन घरात सुख शांती लाभेल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.